नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण पाहत आहे JD महाराष्ट्र NEWS. पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
दूध उत्पादकांच्या अनुदानामध्ये वाढ, गायीच्या दूध अनुदानात वाढ. महायुती सरकारचा निर्णय. दुधाचे दर पडल्यानं अनुदान. राज्य सरकारकडून 7 रुपये अनुदान. अनुदान बँक खात्यामध्ये जमा होणार. 1 ऑक्टोबर पासून योजनेचा लाभ. राज्यातील सहकारी आणि खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना देण्यात येणाऱ्या 5 रुपयांऐवजी 7 रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आला. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर 35 रुपये भाव यापुढेही मिळत राहणार. दूध संस्था दूध उत्पादकांना प्रति लिटर 28 रुपये देतील, तर शासन वरील 7 रुपये अनुदान देईल. शासनाचे प्रति लिटर 7 रुपये अनुदान दूध उत्पादकांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येईल. राज्यात गायीच्या दुधाचे दर पडल्यानं दूध उत्पादकांना अनुदान देण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतला. ही योजना 1 ऑक्टोबर 2024 पासून राबविण्यात येईल. दूध उत्पादकांच्या पाठीशी महायुती सरकार.